नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक मध्ये मात्र सर्व शेतकऱ्याला सांगतो, 18 तारखेपासून राज्यामध्ये हवामान कोरडं होणार आहे, थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. सांगायचं झालं तर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, दिल्ली त्या भागाकडे तर जास्तच ना थंडीची लाट असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि महाराष्ट्रात देखील 18च्या नंतर 19पासून पारा घसरणार आहे, म्हणजे जवळपास 12-13 अंशावर पारा येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 18 तारखेपासून म्हणजे 18 तारखेपासून थंडी राहणार, म्हणून हा अंदाज लक्षात, खास करून ही शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे. हे पाहू शकता, हे चॅनलला पाणी सुरू आहे आणि तिकडं त्या भागामध्ये खत देखील फेकणं सुरू आहे. आता जितकी थंडी जास्त असेल तितका हरभरा चांगला राहतो, म्हणून हा हे बघा असं म्हणजे हे असं पाणी दिलेलं आहे, स्प्रिंकलरनं पाणी चालू आहे. आणि राज्यात 18 तारखेपासून थंडी येणार म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. धन्यवाद.